महाराष्ट्र प्राध्यापक महासंघ गेली 50 वर्षे या राज्यामध्ये काम करतो आहे. गेल्या काही दिवसामध्ये उच्च शिक्षण क्षेत्रामधील अधिकारी विशेषतः अत्यंत बेकायदेशीरपणे काम करत आहेत. या राज्याची घटना आम्ही मानणार नाहीत, UGCचे रेग्युलेशन आम्ही मानणार नाहीत, आमच्या मनाप्रमाणे घरगुती पद्धतीने आम्ही त्यामध्ये बदल करू आणि आम्हाला वाटेल त्या पद्धतीने कारभार करू, ही भूमिका या राज्यामध्ये त्यांनी घेतलेली आहे. खरं तर 18 जुलै 2018ला UGCने काढलेलं हे रेग्युलेशन हे मॅन्डेटरी स्वरूपाचं आहे. मॅन्डेटरी म्हणजे कंपल्सरी. त्याचं इम्प्लिमेंटेशन जसंच्या तसं महाराष्ट्रामध्ये झालेलं नाही आणि रेग्युलेशनप्रमाणेच राज्यांनी कारभार, हायर एज्युकेशनचा कारभार केला पाहिजे, याबाबत अनेक हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचे निर्णय लागलेले आहेत. म्हणजे आम्ही रेग्युलेशनही मानणार नाहीत, आम्ही हायकोर्टाचे निर्णयही मानणार नाहीत, आम्ही सुप्रीम कोर्टाचे निर्णयही मानणार नाहीत, अशा प्रकारची भूमिका या ठिकाणच्या या अधिकारी मंडळींनी घेतलेली आहे. त्यामुळं यमफुक्टोने यासाठी जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांना बडतर्फ करावं अशी मागणी केलेली आहे. दुर्दैवानं सरकारने याकडे दुर्लक्ष केलं. म्हणून या आंदोलनामध्ये आमची पुढची देखील मागणी आहे की अशा पद्धतीने बेकायदेशीर रीतीने संविधानाच्या विरोधात वागणाऱ्या अधिकाऱ्यांची गय केली जात असेल तर त्या विभागाचा प्रमुख म्हणून या राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांची बडतर्फी राज्यपालांनी करावी, कारण घटनेच्या विरोधात काम करणाऱ्या त्यांच्या अधिकाऱ्यांना ते पाठीशी घालतायत असं आता यमफुक्टोला वाटायला लागलेलं आहे. एवढंच नाही, 18 जुलै 2018च्या रेग्युलेशनने सांगितलं आहे की राज्यामध्ये 90% जागा हायर एज्युकेशनमधल्या ह्या नियमित स्वरूपात भरल्या गेलेल्या असल्या पाहिजेत. आज काय स्थिती आहे महाराष्ट्रामध्ये? मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहेत. म्हणजे आम्ही UGCचं ऐकणार नाही, केंद्र सरकारचं ऐकणार नाहीत आणि एकंदरीत राज्याच्या उच्च शिक्षण क्षेत्राचा संपूर्ण बट्ट्याबोळ झालेला आहे. त्यामुळं ह्या ज्या असंविधानिक वृत्ती राज्य सरकारमध्ये बोकाळलेल्या आहेत त्याच्या विरोधात महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाने या आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे.
आंदोलनाचं स्वरूप कसं असणार आहे? आंदोलन कुठे करणार आहात राज्यभरामध्ये असं?
हे आंदोलन खरं तर आम्ही जानेवारी महिन्यामध्ये सुरू केलेलं आहे. आम्ही स्थानिक पातळीवरची आंदोलनं सगळी इथून पाठीमागच्या काळामध्ये केलेली आहेत. आता आम्ही महाराष्ट्रातील 10ची 10 विद्यापीठांवरती 16 ऑगस्टला मोर्चे काढणार आहोत आणि त्या ठिकाणी कुलगुरूंना सांगणार आहोत की कशा पद्धतीने हायर एज्युकेशनमध्ये बेकायदेशीररित्या अनेक कामं चाललेली आहेत आणि कुलगुरू म्हणून आपण त्याविरोधात भूमिका घेणार आहात का नाही, हा प्रश्न आम्ही कुलगुरूंना विचारणार आहोत. त्यानंतर आम्ही राज्यातल्या सगळ्या लोकप्रतिनिधींना भेटून, सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या सगळ्यांना भेटून आमचं हे म्हणणं त्यांच्यासमोर मांडणार आहोत. आणि याच्याही उपर जर त्यांनी ऐकलं नाही तर या निवडणुकीमध्ये जनतेमध्ये जाऊन आम्ही ह्या आमच्या मागण्यांच्या प्रती मांडणार आहोत आणि कशा पद्धतीने हे राज्य सरकार घटनेलाही मानत नाही, UGCलाही मानत नाही, अत्यंत बेकायदेशीरपणे या ठिकाणी काम करत आहे. म्हणजे आम्ही त्याला म्हणतो की घरगुती पद्धतीने घटनेमध्ये दुरुस्त करून कामकाज करणं ही जी वृत्ती सध्या बोकाळलेली आहे त्या वृत्तीच्या विरोधात हा महासंघाने एल्गार पुकारलेला आहे.